आपण दरवर्षी आपल्या मुलाबाळांचा, भाऊ बहिणींचा, आई वडिलांचा, नवरा बायको अथवा मित्रमैत्रीण, नातेवाईक, आप्तेष्टांचा वाढदिवस धूमधडाक्यात साजरा करतो. मात्र सिन्नरमधील एका नाट्यप्रेमी कलाकार असलेल्या संजय रूपचंद गंगावणे अर्थात आपल्याला सुपरिचित असलेले रंगकर्मी संजय गंगा यांनी आपल्यातील माणुसकी व निसर्गावरील प्रेमाचे दर्शन घडवत चक्क झाडांचा वाढदिवस साजरा करून आपल्यातील निसर्गाबद्दल असलेली बांधिलकी दाखवून दिली. पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून आयोजित केलेले या वृक्षांचा वाढदिवसानिमित्त असंख्य वृक्षप्रेमींनी या ठिकाणी भेट देत या उपक्रमाचे कौतुक केले आहे.
संजय रूपचंद गंगावणे अर्थात रंगकर्मी संजय गंगा यांची पार्श्वभूमी तशी कलाक्षेत्रातील आहे. विविध रंगमंचावर आपली कलाकृती सादर करून नावलौकिक मिळवलेल्या ध्येयवेड्या या व्यक्तिमत्वाने आपण या निसर्गाचे कर्जदार असल्याची जाणीव मनी ठेवून मागील वर्षी लॉकडाऊनमध्ये पंधरा ऑगस्ट रोजी आपल्या राहत्या घराच्या परिसरात स्वतःचा मुलगा शुभमच्या मदतीने आंबा, अंजीर, पपई, जांभूळ, रामफळ, सीताफळ, पेरू, लिंबू, शेवगा, कढीपत्ता, मिरची, वेल, गिलक, वालाची शेंग, कारले, कर्दळी, कोरफड, तुळस, ओवा, पुदिना आदींची लागवड केली. त्यास एक वर्ष पूर्ण झाल्याने त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याहेतू त्यांनी सर्व वृक्षांचा वाढदिवस साजरा करण्याची संकल्पना व्यक्त करताच त्यांच्या या संकल्पनेचा सिन्नर शहरातील वृक्षप्रेमींनी कौतुक करत या ठिकाणी भेट देऊन सर्व वृक्षांना शुभेच्छा दिल्या आहेत. येथील झाडांचे फळे हे पन्नास टक्के पक्षींसाठी राखीव ठेवण्यात येणार असल्याची माहिती देखील यावेळी देण्यात आली. निसर्गाप्रती असलेले हे प्रेम नक्कीच कौतुकास्पद असून त्यांच्या पुढील वाटचालीस अनेकांनी मन भरून अशा शुभेच्छा दिल्या आहेत. एस एन न्यूजसाठी शुभम क्षत्रिय.
या दिवशी आपण या ठिकाणी सिन्नर नेहरू चौक वंजार गल्ली येथे जी झाडं लावली होती त्याचा पहिला वाढदिवस करत आहोत. इथे अंजीर आहेत, जांभूळ आहेत, रामफळ आहेत, पेरू आहे, सीताफळ आहे, त्याचप्रमाणे कढीपत्ता आहे, पपई आहे आणि वेगवेगळे वेलवर्गीय सुद्धा भरपूर झाड आहेत. वाल आहेत, शेवगा आहे, त्यानंतर गिलकं आहे, कारला आहे. ही सगळी झाडं आपण या ठिकाणी लावली आणि एक ऑक्सिजन झोन व्हावा यासाठी मोठ्या प्रमाणात तुळस, पुदिना, ओवा, कोरफड यासारखी सुद्धा झाडं आपण या ठिकाणी लावलीत. यामागे उद्देश हा होता की निसर्गाचा आपण काहीतरी देणं आहोत. आपण इतके खुजे आहोत, माणूस हा जो प्राणी आहे हा इतका खुजा आहे की त्याला निसर्गाची परतफेड करणं याचा विसरच पडला आहे. निसर्गाकडून फक्त ओरबाडून घेणं, निसर्गाची फक्त लूट करणं आणि बेसुमार कत्तल करणं यामुळे त्याला स्वतःच्या पायावर आपण कुऱ्हाड मारतोय हे सुद्धा कळत नाही. आणि त्या दृष्टिकोनातून जर आज आपण सजग झालो नाही, आज जर आपण जागृत झालो नाही, वृक्ष संवर्धन, निसर्ग संवर्धन जर केलं नाही तर येणाऱ्या काळात आता जर आपण मागच्याच सगळ्या याच्यामध्ये बघितलं, वेगवेगळी जागतिक महामारी म्हणा, वेगवेगळे संकट म्हणा, याचं भडीमार वाढत जाईल आणि मानवजातच संपुष्टात येईल की काय अशी परिस्थिती निर्माण झाली. जे वातावरण पृथ्वीचं वाढतंय त्याला कारण आहे की वृक्षांची होणारी कत्तल. आपण झाडं लावली पाहिजे, निसर्गाकडे गेलं पाहिजे, निसर्गाचं जतन केलं पाहिजे, तरच मानवजात टिकेल, निसर्ग टिकेल. आणि या ही पृथ्वी फक्त माणसासाठी नाही आहे, तर ती पशुपक्ष्यांसाठी आहे, ती प्राण्यांसाठी आहे, ती झाडांसाठी आहे, ती वृक्षांसाठी आहे, वेलांसाठी आहे, सगळ्यांची आहे. तर या पृथ्वीवर आपल्याला गुणागोविंदाने आणि सुखाने नांदता येईल. आणि मग त्यासाठी हा एक उपक्रम मागच्या वर्षी लॉकडाऊनच्या काळातच आम्ही या ठिकाणी छोटासा वृक्षारोपणाचा कार्यक्रम केला आणि ती वृक्ष एक वर्षाची झाली आणि एक नैतिक जबाबदारीत वाढ व्हावी म्हणून या वृक्षांचा वाढदिवसाचा उपक्रम सुरू केला, जो दरवर्षी असेल.
म्हणजे हे गंगावणे नुसते कलाप्रेमी नसून वृक्षप्रेमी आहे. इथं काय नाही आहे. एवढ्या छोट्या जागेत बघा ना, गवती चहा, तुळस, अंजीर, पेरू, पपई असे कितीतरी नावं घेता येईल. म्हणजे आज तर पहिला वाढदिवस आहे, तर मी तर सांगतो पन्नास का शंभर हजारो व्हायला पाहिजे. इथं कुणी ना कुणी तुमची गादी चालवायला पाहिजे आणि याच्यातून ऑक्सिजन मिळतो, हे कोणाला कळत नाही.
नक्की नक्की
आज लॉकडाऊनच्या काळात सुद्धा त्यांनी हे केलं. उद्या लॉकडाऊन झालं तर यांना भाजी पंचायत होणार नाही, इतकी भाजी वगैरे इथे लावलेली. आणि भविष्यात असं व्हायला नाही पाहिजे.
नाही व्हायला पाहिजे, अगदी बरोबर.
हा, पण तुम्ही जे केलंय ना ते सगळ्यांनी केलं पाहिजे. आता आम्हाला सुद्धा करायची इच्छा आहे, पण जागेचा प्रॉब्लेम येतो.
हो हो हो
पण आम्ही त्याचं हे प्रोत्साहन बघून आम्ही कुठेतरी व्यवस्थित जागा बघून आम्ही सुद्धा हे असं झाडी वगैरे लावणार, कारण हा ऑक्सिजन आहे, हा ऑक्सिजन आपल्या सगळ्यांसाठी फार महत्त्वाचा आहे, याचा सगळ्यांनीच विचार केला पाहिजे. आणि त्याची सुरुवात तुम्ही केली आहे, तर तुम्हाला आमच्या मनापासून शुभेच्छा आणि असंच वरचेवर तुम्ही करत जा. तुम्हाला फार मोठं तुम्हाला यश याच्यात मिळेल.
पृथ्वी खरे तर वृक्ष वृक्षांच्या मालकीची, झाडांच्या मालकीची. आपण सगळे उपरे आहोत. मनुष्य प्राणी हा या पृथ्वीवरचा उपरा आहे. या पक्ष्यांची, झाडांची ही पृथ्वी आहे. यासाठी आपण हे वृक्षारोपण करतोय. या ठिकाणी आपल्यासोबत ॲडव्होकेट आविष्कार गंगावणे जे आहेत, आपण त्यांना विचारू, काय आविष्कार भाऊ, तुमच्या मनात काय भावना आहेत, काय तुमची प्रतिक्रिया आहे?
सिन्नरमध्येच नव्हे तर महाराष्ट्रभरात ज्यांचं नाव मालिका, चित्रपट आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये गाजतंय असे आमचे संजू भाऊ आज वेगळा उपक्रम घेऊन आपल्यासमोर आलेत आणि वेगवेगळ्या प्रकारची आज इथे रोपं लावलेली होती. दोन तीन दिवसापासून मी बातम्या ऐकत होतो की रोपांचा वाढदिवस करायचा, वेगळी संकल्पना होती. म्हटलं नेमका काय प्रकार आहे म्हणून इथे येऊन भेट द्यावी, तर पाहिलं तर संजू भाऊंनी आमच्या इथे छोट्याशा जागेमध्ये भरपूर नंदनवन फुलवलेलं आहे. वेगवेगळ्या प्रकारची फुलझाडं, फळझाडं आणि भाजीपाला सुद्धा इथे त्यांनी लावलेला आहे. आणि एक पंधरा ऑगस्ट आपण वेगळ्या पद्धतीने एक साजरा केला आहे. मागच्या पंधरा ऑगस्ट दोन हजार वीसला त्यांनी झाडं लावलीत आणि पंधरा ऑगस्ट दोन हजार एकवीसला त्यांनी अशा प्रकारचा एक वाढदिवस साजरा केला आणि सिन्नरकरांसमोर एक वेगळा आदर्श घालून ठेवला की आपण अशा पद्धतीने सुद्धा पंधरा ऑगस्ट साजरा करू शकतो. आणि आजच्या ह्या दिवशी जर प्रत्येकाने एक खुणगाठ बांधली आणि जर प्रत्येकाने आपापल्या दारापुढे एखादं छोटं जरी रोपटं लावलं आणि अशा पद्धतीने जागोजागी जर वाढदिवस चालू झाले तर मला असं वाटतं सिन्नर फक्त शहर फक्त खेड्याचं किंवा बाकी सगळं रूपांतर होऊन हिरवं सिन्नर किंवा हरित क्रांती नक्की झाल्याशिवाय राहणार नाही. आजच्या दिवशी हा संदेश संजूभाऊने आमच्या समोर ठेवलेला आहे. संजूभाऊंच्या या कार्याला खरंच शुभेच्छा देतो आणि प्रत्येकाने याचा आदर्श घ्यावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
प्रयत्न केलेला आहे झाड लावायचा, तो यशस्वी ठरला आहे. आणि जे आपल्या सुधीर काकांनी सांगितलं की कोणीतरी ही वाटचाल तुमची पुढं न्यावी, तर मी नक्की प्रयत्न करेल की दर पंधरा ऑगस्टला झाडांचा वाढदिवस करत राहावा आणि झाडांना शुभेच्छा देऊन अजून काही झाडं लावण्याचा प्रयत्न करत राहावा, ही मी शुभेच्छा देतो झाडांना आणि ही वाटचाल मी पुढं नक्कीच चालू ठेवेल.
आणि त्यांनी झाडं लावित राहू आपण. मी सर्व जे सामाजिक क्षेत्रातले, राजकीय क्षेत्रातले, त्याचप्रमाणे आमचे पत्रकार जे सगळे बंधू आहेत एस सी एन न्यूज चॅनलचे, या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. आणि हा उपक्रम जास्तीत जास्त लोकांनी, जसं आता वकील साहेबांनी सांगितलं आमचे बंधू, की हा इतरांनी तसं घ्यावं, तर यापेक्षा आनंद दुसरा काही नसेल. प्रत्येकाने जर झाड लावलं, साधं एक झाड जरी लावलं आणि त्याचं जरी जतन संवर्धन जर आपण केलं तर आपण या निसर्गाच्या अफाट अशा त्याचा जो उपकार आपल्यावर आहेत त्यातून कणभर तरी उतराई होण्याचा प्रयत्न करूयात. निसर्गाच्या उपकारातून आपण कधी उतराई होऊ शकणार नाही, परंतु हा छोटासा प्रयत्न तरी आपण करूयात.